क्रांती लहुजी वस्ताद साळवे उड्डाण पुलावरती जे नागरिक थांबलेले, कृपया उड्डाण पुलावरती थांबलेले सर्वांनी
तुकोबांची पालखी संगमवाडीत पोहोचली आहे. ज्ञानोबा माऊलींच्या पालखीची आणि तुकोबांच्या पालखीची पुण्यात भेट होणार आहे आणि मग पुण्यातच ते आज मुक्कामी असणार आहेत. संत तुकाराम महाराज यांची पालखी संगमवाडीत पोहोचली आहे आणि सगळ्या वारकऱ्यांच्या मेळ्यामध्ये या पालखीचं सगळ्या वारकऱ्यांकडून स्वागत होतंय. नेत्रदीपक असा हा सोहळा पाहण्यासाठी सगळेच वारकरी उत्सुक आहेत. सगळ्या वारकऱ्यांनी गर्दी केलेली दिसतीये. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रो- रोहन, काय परिस्थिती आहे तिथे? संगमवाडीत तुकोबांची पालखी पोहोचली आहे.
नक्कीच, खरं तर संगमवाडीच्या ब्रिजच्या चौकामध्ये जे आहे ते काही वेळापूर्वी संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती पोहोचलेली आहे आणि आता अवघ्या काही मिनिटांमध्ये जे आहे ती याच ठिकाणी विश्रांतवाडीवरून जी आहे ती ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या ठिकाणी येणार आहे. तत्पूर्वी जे आहे ते अनेक नागरिक असतील किंवा महापालिकेचे अधिकारी कर्मचारी असतील ते सध्या फुगड्यांवरती ताल धरत जे आहेत ते या सगळ्या सोहळ्यामध्ये, नेत्रदीपक अशा सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत, आपला वाटा जो आहे तो दाखवत आहेत आणि विठुरायाची जी आहे ती मनधारणा या सगळ्याच्या माध्यमातून करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अवघ्या काही मिनिटांमध्ये जी आहे ती संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या ठिकाणी येणार आहे आणि या पालखीचं स्वागत
रोहन, तिथे वारकऱ्यांची गर्दी दिसतेय. तुमच्यासोबत काही वारकरी मंडळी असतील तर त्यांच्या भावना आपल्यापर्यंत आपण तुम्ही पोहोचवू शकाल तर?
निश्चितच निश्चितच अनेक वारकरी पुण्यातून, पुण्याच्या बाहेरून जे आहेत ते या ठिकाणी येत असतात. वयोवृद्ध लोक सुद्धा या संपूर्ण वारीमध्ये जे आहेत ते सहभागी होत असतात. वारू वारीमध्ये सहभागी होत आहे बाबा, नेमकं कुठून आलेला आहात, किती वर्षापासून वारीत सहभागी होत आहे?
मी वारीचा हा वयाच्या दहाव्यापासूनच मला हा वारीचा वेध लागलेला आहे. मी माझे वडील मला खांद्यावर घेऊन वारीला जात होते. तो वडिलांचा वारसा मी चालवण्याचं काम करतो. वृक्ष वनयामा सोयरे वनचरे पक्षी सुस्तुरे आळवेती, हे तुकाराम महाराजांनी वृक्षांना सोयरे म्हणलेले आहे. या वृक्षांचं संवर्धन संवर्धन नाही झालं पाहिजे, वृक्षांची जपणूक झाली पाहिजे. बरं, वृक्ष लावताना वृक्षाला पाणी घाल घालणे एवढी शिल्पे तयार होती. त्याच्यानंतर कोणी डोकून बघत नाही, ही एक शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट, तीर्थाचं पावित्र्य राहिलं नाही. तीर्थाचे पाणी वारकरी संप्रदायामध्ये तीर्थांना फार पवित्र मानलेलं आहे, पण ते प्रदूषण एवढं वाढलेलं आहे का ते पाण्याचं नदीच्या पाण्या जवळ सुद्धा उभा राहत आहे, ही कंडिशन झालेली.
विठुरायाला काय प्रार्थना करणार आहे? विठुरायाकडे निघालेत पावले सगळ्यांचे पंढरीकडे, काय प्रार्थना करणार आहे? पाऊस झाला पाहिजे, पाऊस नाहीये.
विठुरायाला मी ही विनंती करणार आहे का या शासनाला प्रदूषणात हे प्रदूषण घालवण्याची बुद्धी मिळव. दुसरी, यावर्षी भरपूर पाऊस पडो, कधी प्रदूषण तयार झालेले हे पावसाच्या रूपाने निघून गेलं पाहिजे.
अतिशय त्यांचं बोलणं हे प्रॅक्टिकली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की हे प्रदूषण ज्या पद्धतीने चालतंय, झाडं लावत नाहीये, झाडं न लावल्यामुळे पाऊस पडत नाहीये, ही सगळी म्हणणं जे आहे ते आता ते त्यांच्या मनामधलं घेऊन विठुरायाकडे चाललेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि प्रत्येक जण याच आशेने, याच आस्थेने जो आहे तो आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेला आहे. प्रत्येकाचं काही ना काहीतरी
रोहन रोहन संगमवाडीतून पुढे पालखीचा प्रवास कसा असणार आहे?
निश्चितच पुण्यामध्ये दोन्ही पालख्या ज्या आहेत त्या मुक्कामी असतात. निवडुंग्या विठोबा मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती आता मार्गस्थ झालेली आहे. फर्ग्युसन कॉलेज रोडवरून ती पालखी निवडुंग्या विठोबा मंदिरात नानापेठेत जाईल. तर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरामध्ये दोन दिवसासाठी मुक्कामी असणार आहे. ती पालखी आल्यानंतर ती देखील पालखी जी आहे ती ज्ञानेश्वर महाराज पादुका चौकातून पुढे आपल्या मार्गस्थ पालखी विठोबा मंदिराकडे होईल. आणि आजच्या दिवस आणि उद्याचा दिवस या दोन्ही दिवशी या पालख्या पुण्यामध्ये मुक्कामी असतात. त्यामुळे या दोन्ही पालख्यांचं मनोभावे दर्शन घेण्यासाठी Pune शहरातून, शहराच्या बाहेरून, उपनगरातून मोठी अशी गर्दी जी आहे ती या दोन्ही मंदिरामध्ये होत असते. नानापेठेमध्ये, भवानी पेठेमध्ये होत असते. त्यामुळे या सगळ्याचं नियोजन जे आहे ते त्या ठिकाणी गेल्या महिन्याभरापासून सुरू आहे आणि अजून देखील तिथली जी तयारी आहे ती तयारी आपल्याला सुरू असलेली पाहायला मिळते या दोन्ही मंदिरामध्ये.
रोहन, वार पुण्यातल्या वारकऱ्यांची तयारी कशी असते? घराघरातून काय तयारी केली जाते या पालख्यांच्या स्वागतासाठी?
मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकर नागरिक जे आहेत ते त्यांच्या मते दिवाळी दसरा हा असतो, कारण का साधू संत येथील घरात होती दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे दिवाळी दसऱ्यासारखा हा सगळा माहोल जो आहे तो सध्या पुण्यामध्ये अनुभवायला मिळतोय, पाहायला मिळतोय. आणि त्यामुळेच प्रत्येकाला काही ना काहीतरी सेवा जी आहे ती या वारकऱ्यांची करायची आहे. मग ती अन्नदाना मार्गे असेल किंवा वेगळ्या मार्गे असेल, प्रत्येकाला सेवा करायची आहे. आणि त्यामुळे प्रत्येक पुणेकर जो आहे तो सध्या या वारकऱ्यांच्या सेवेमध्ये गुंतलेला पाहायला मिळतोय, सेवा करताना पाहायला मिळतोय. त्यामुळे ठिकठिकाणी जे आहे ते अन्नदानाचे छात्र असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून सेवा या पुणेकरांच्या माध्यमातून जी आहे ती केली जाते. अनेक रस्त्यांवरती छान छान रांगोळी.
रोहन, आपण आणखी काही भाविक भक्तांच्या भावना जाणून घेऊ शकतो का?
निश्चितच आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे वारकरी जे आहेत ते सध्या निघालेले पाहायला मिळतात आणि या सगळ्यांची पावले जे आहेत ते पावले आपल्या मार्गाकडे निघालेले आहेत, निवासाकडे निघालेले आहेत आणि हे सगळे वारकरी लांबून लांबून आले. माऊली हे हरी कुठून आले?
हा, आम्ही आलो तर बीडवरनं. हा, धारूर तालुका. हा,
ज्ञानेश्वर महाराजांच्या
आणि तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये. हा,
आता काय पंढरीकडे पावले चालू आहेत, काय मागणं आहे, काय गारा नाही माऊली?
काय नाही, आता माऊलीला सांगायचं आपलं पंढरीला आता पाऊस पाणी शेतात याच्या सगळं व्यवस्थित पिकू दे चांगला, आपला आता वयाच्या मानानं सुख समाधान होऊ दे. हा, सुनाने लेकाने सांभाळू दे. हा, अशा भावना आपल्या.
शेती शेतीमध्ये काय, शेतीमध्ये सगळं व्यवस्थित,
शेतीमध्ये आता सध्या कापूस आहे, जे आहे सोयाबीन, हा हे आता पेरलेला. हा, कापूस.
शेतीची कामं करून
हा, आता या वर्षी आमचं कसं झालंय, पाऊस वेळेवर पडला, त्याच्यामुळं आम्हाला माऊलीच्या सोहळ्याला यायला देवानं आम्हाला लवकर बोलवलं.
काम झाले आमचे. पेरणी झाल्यामुळे पब्लिक जास्त आहे.
हा, त्याच्यामुळं आमचं आता भाग्य थोर झालं आज या वर्षी. होय, चांगलं व्यवस्थित आहे.
एकादशीला आनंदी असाल.
आनंद आनंद. आता सत्ता सतरा तारखेला आता पंढरपूरच्या सोहळ्यामध्ये आखाडी एकादशी इथं आता दर्शन बारीला लागणं.
तुम्ही कुठून आलाय? तुम्ही
आम्ही बीड जिल्ह्यातून. होय, ते सोयाबीन आहे आणि आमच्या इकडे पाऊस पडल्यामुळं आम्ही जास्त रटावून आलो कधी येत नाहीत, पण पब्लिक जास्त आलेली आहे.
शेतीमध्ये काय, शेतीचं सामान
या वर्षी चार पाच लाख जास्त पब्लिक आहे.
वारकरी
हा, दरवर्षीपेक्षा पब्लिक जास्त आहे.
पावसामुळे
पावसामुळे आमच्या इकडं बेडकाट पेरणी झालेली आहे, त्याच्यामुळे आमच्या इकडं टोटल पब्लिक आलेली आहे.
माझ्याकडे काय आता मागणं आहे?
विठुरायकर काय द्या, दरवर्षी आम्ही आता तेवढंच आमच्या घरी सुख समाधान उत्पन्न मिळावं हे आम्हाला समाधान, त्याच्यामुळे आम्ही येत आहे.
हरी माऊली कुठून आले? हा, कुठून आला?
धाराशिव, धाराशिव
कुठून आले? कुठून आले?
आमुळशीमधून.
किती वर्ष झालं वारी करतात तुम्ही?
दहा वर्ष आले वारी करून,
दहा वर्ष दोघं दादा
दोघं एकत्र करता दहा वर्ष.
एकत्र आळंदी पंढरपूर.
विठुरायाकडे पावले चालू आहेत, काय मागणं आहे पंढरपुरात जाऊन, काय म्हणायचं?
ते पंढरपूरला जाण्यात जाताना तुम्हाला आम्हाला म्हणायचे की पाऊस चांगला होऊ दे आणि शेतकऱ्यांचे हे पीक चांगलं येऊ दे. हो, आम्हाला हेच आहे विचारायचे. पाऊसच नाही आमच्याकडे, दावा करतोय पावसात. हा.
अनेक भागामध्ये पाऊस झालेला नाहीये, अनेक भागामध्ये पाऊस झालेला आहे. या काकांचं म्हणणं आहे की पाऊस झालेला आहे आणि कामं उरकून आता निघालो. तर अनेकांचं म्हणणं आहे की पाऊस जो आहे तो नाही झालेला, दुष्काळाचं सावट अजून देखील शेतीवरती आहे, त्यामुळे पाऊस झाला पाहिजे आणि या पावसाचंच मागणं जे आहे, गारणं जे आहे ते घेऊन विठू माऊलीकडे निघाल्याची प्रतिक्रिया या सगळ्या वारकऱ्यांनी दिलेली पाहायला मिळाली.
रोहन, तिथे वारकरी दिसतायत, त्या वारकऱ्यांकडून आपण एखादा अभंग ऐकू शकतो का?
निश्चितच, कारण का अनेक वारकरी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी पुण्यातून आलेले, हातामध्ये टाळ मृदुंग असणारे हे सगळे वारकरी आहेत. हातामध्ये टाळ दिसतोय, एखादा अभंग वगैरे काय
विठू माऊली तू माऊली.
तुम्ही म्हणा.
विठू माऊली तो माऊली जगाची, माऊलीच्या कीर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तो.
तुम्ही कुठून आले सगळे? कुठून आले? कामगार दिंडी,
Pune महानगरपालिका कामगार दिंडी, महापालिकेची दिंडी आमची.
महापालिकेचे काम. अच्छा,
ते जवळजवळ पाचशे लोकांची दिंडी आहे. हो, आणि दरवर्षी आम्ही आता आळंदीतून निघालो, Pune महानगरपालिकेपर्यंत निघालो.
आळंदीतून निघालाय, कुठपर्यंत निघाला? मग सुट्टी मिळाली काय आज तुम्हाला?
आज संडे, हो, सुट्टीचा दिवस आहे आज. धन्यवाद.
हा, अच्छा. महानगरपालिकेचे सगळे कर्मचारी आहेत Pune महानगरपालिकेचे, ते आळंदीतून Pune महापालिकेपर्यंत पायी वारी जे आहे ते अशा प्रकारचा उपक्रम ते राबवताना पाहायला मिळाले आणि त्यांच्याकडून अभंग देखील या महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून केलेला पाहायला मिळाला.
धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.